बातमी पालघरमधून. बोईसर मार्गावर एका कंपनीच्या खासगी बसचा भीषण अपघात झाला आणि या भरधाव खासगी बसचा ब्रेक फेल झाल्यामुळे ही बस जाऊन झाडावर आदळली. अपघाताची सगळी घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहे. बोईसर जवळील परनाळी इथं हा अपघात झालाय. बसमधील दोन कर्मचारी जखमी झालेले आहेत. सुदैवानं मोठी जीवितहानी टळली आहे. भर रस्त्यात ब्रेक फेल झाला आणि ही बस जी आहे ती थेट खड्ड्यात शिरली, ज्यामध्ये दोन कर्मचारी जे आहेत ते जखमी झालेले आहेत. परंतु सुदैव म्हणावं लागेल, इतक्या भीषण अपघातात जीवितहानी झालेली नाही. बसचं देखील नुकसान झालेलं आहे आणि दोन कर्मचारी देखील इथं जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. तर आपण बघतोय भर रस्त्यात ब्रेक फेल झाला होता या बसचा आणि त्यामुळे ही बस जी आहे ती थेट खड्ड्यात उतरवण्यात आली आणि यावेळेस ही बस जाऊन झाडाला आदळली आणि त्यानंतर मात्र या बसमधील दोन जण जे आहेत ते जखमी झाल्याची माहिती समोर आलेली आहे. या ठिकाणी असणाऱ्या लोकांनी तातडीनं या लोकांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले. ही दृश्य आपण बघतोय, खरं तर भीतीदायक अशीच ही दृश्य म्हणावे लागतील. ब्रेक फेल झाल्यानंतर बस थेट खड्ड्यात उतरली.